शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याचा मोबदला, या पवन चक्कीवर कारवाई, पवन चक्कीवाल्यावर कारवाई, शेतकरी बांधवाला मारणाऱ्यावर कारवाई, शेतकऱ्याला मारणाऱ्यावर कारवाई. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही?
अ, काय विषय होता नेमका? आज तहसील कार्यालयावर महिलांचा मोर्चा निघाला होता.
नमस्कार, मी संजीवनीताई बारंगुळे. आज अ, उस्मान धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातील जे तांदळवाडी गाव आहे तिथले जे शेतकरी बांधव आज तहसील कार्यालयासमोर गेली चार दिवसापासून उपोषण करायला बसलेले आहेत. त्याचं कारण असं आहे, सेरेटिका व रिन्युअल जी कंपनी आहे, पॉवर कंपनी, पवनचक्कीचं काम त्यांच्या तांदळवाडीच्या शिवारामध्ये चालू आहे. तर त्या शिवारामध्ये काम चालू होत असताना जे शेतकरी आहेत त्यांना विश्वासात एकतर घेतलं नाही. तिथली जी फळझाडं असतील, अं, जे अं, सावली देणारी झाडं असतील त्याचं सुद्धा नुकसान केलेलं आहे. खरं तर झाडं लावणं आपल्या हातात आहे, पण झाड तोडायचं की नाही हे तोडायला सुद्धा परवानगी घ्यावी लागती. मग या प्रशासनानं बापाचा मुद्देमाल असल्यासारखं ते झाडं तर तोडलीच तोडली, परंतु जे काही माझे शेतकरी बांधव आहेत त्यांच्या ज्या शेतामधून जे कंब पवनचक्कीचं काम चालू आहे ते पवनचक्कीचं काम करत असताना कुठल्याही शेतकऱ्याला अं, म्हणजे विश्वासात घेतलं नाही, त्यांना काही सांगितलं नाही. बऱ्याच शेतकऱ्याच्या इथं म्हणणं आहे की आमच्या शेतामध्ये रातोरातच काम केलंय, रातोरातच झाडं तोडलेली आहेत, रातोरातच बांध कोरलेला आहे. अशा पद्धतीनं अ, त्यांनी अ, कंपनीनं नुकसान केलेलं आहे. आता त्या नुकसानीची जी भरपाई आहे त्यांनी त्या कंपनीनं द्यायला पाहिजे. ही जी पॉवर कंपनी आहे पवनचक्कीची, ती फुकट काम करत नाही. कुण्यातरी नेत्या पुढाऱ्याच्या उशाचा कुत्रा, पाय जोडणारा, पाय धुतणारा, त्यानंच कुणीतरी काम घेतलं असेल. माझा जो शेतकरी बांधव आहे एकतर संकटात आहे, आज या संकटाच्या काळामध्ये परत दुसरं संकट वाढून जर हे एक पवनचक्की कंपनीवाले जर देत असतील, मग शेतकऱ्यांनी जगावं का मरावं हा मोठा प्रश्न उपस्थित आहे. आता इथं मला वाटतं अं, जे लोकप्रतिनिधी असतील, बाकीचे कुणी असतील, इथं काय कोणाला घाम फुटलेला नाही. दर पाच वर्षाला फक्त टोकरा घेऊन येतात. पण हे शेतकरी लोक गेल्या चार पाच दिवसापासून अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत तहसील कार्यालयासमोर. कुठलाही अधिकाऱ्यांना घाम फुटलेला दिसून आला नाही. मग एवढंच म्हणते की ज्या शेतकऱ्यांचं पवनचक्कीचं काम चालू आहे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये, त्याचा जो मोबदला आहे तो नियमाप्रमाणे मिळाला पाहिजे. आणि नियमाप्रमाणे मागितल्यामुळं त्याच माझ्या शेतकरी बांधवांना या पवनचक्कीच्या कर्मचाऱ्यांनी पोलिसांचा धाक दाखवून त्या दिवशी माझ्या शेतकरी बांधवांना लाठीचार्ज केला, मरणाचं मारलं. पूर्ण महाराष्ट्र तो व्हिडिओ बघतोय.
ज्याचा जमीर जिवंत आहे त्या लोकांनी तो व्हिडिओ बघून हळहळली, डोळ्यात पाणी आलं. परंतु या चक पवनचक्कीच्या कंपनीला मुख्यमंत्री महोदय असतील, जे तीन चाकाचं सरकारवरी बसलंय त्याला घाम फुटला नाही. मला सांगा, पूर्ण महाराष्ट्रभर तो व्हिडिओ व्हायरल आहे का हो? मुख्यमंत्री महोदयांना बघितलं नसेल, वरच्या सरकारनं बघितलं नसेल का? त्यांना जाब विचारला नाही? आणि जाब तर विचारायचं सोडा, पण आपल्या न्याय हक्कासाठी माझ्या शेतकऱ्याच्या ज्या काही शेताचं नुकसान झालेलं आहे त्याचा मोबदला मिळण्यासाठी उलट माझ्या शेतकऱ्याला रस्त्यावर चार दिवस झाला अन्नत्याग आंदोलन करावं लागतंय. ही शोकांतिका आहे. म्हणूनच आज तीन चार दिवस झाले शेतकरी बांधव आपली मागणी घेऊन बसलेले आहेत की आमच्या ज्या काय शेतकऱ्याच्या इथून पवनचक्कीचं काम चालू झालेलं आहे, केलेलं आहे, तर त्याचा आम्हाला सरसगट मोबदला मिळाला पाहिजे. आणि ज्या माझ्या शेतकरी बांधवांना मारहाण केलेली आहे, पोलीस प्रशासन असतील, कंपनीचे अधिकारी असतील, त्यांच्यावर सरसगट गुन्हे दाखल झाले पाहिजे, फौजदारी गुन्हे दाखल करावं. यासाठी आज आम्ही तहसील कार्यालयासमोर आंदोलन केलंय. खरं तर आम्ही मध्ये घुसून आंदोलन करण्याचं एवढं कारण आहे, आई सुद्धा मुलाला रडले रडल्याशिवाय पाजत नाही. मग आम्हाला रडायची वेळ आली. रोज तहसीलदार साहेबाची गाडी जाते, रोज पवनचक्कीवाल्या कंपन्या येऊन भेटून जातात, बघून जातात, पण कुठल्याही मायकाला माझ्या शेतकऱ्याची कळवळ वाटली नाही. म्हणून आज आम्ही शेतकरी बांधवांनी आज त्या प्रशासनाला जाग येण्यासाठी तहसीलदार साहेबाच्या कॅबिनला घेराव घालून आमच्या मागण्या त्यांच्या समोर सादर केलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये तहसीलदार साहेबांनी या विषयाची बैठक उद्याच्या बुधवारी कलेक्टर साहेब आणि जे काही संबंधित कमिटी असेल त्यांच्या सोबत घेण्याचं ठरवलेलं आहे, आश्वासन लेखी दिलेलं आहे. आणि शिवाय बुधवारपर्यंत जोपर्यंत आमच्या शेतकऱ्याची बैठक आणि सरसगट मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत पवनचक्कीच्या कंपनीने काम करायचं नाही असा त्यांनी तहसीलदार साहेबांनी फोनवर पण सांगितलंय आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा आश्वासन आम्हाला दिलंय. जर कुण्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये असं काम होत असेल तर तुरंत आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि संबंधितांना कारवाई करू, असं आश्वासन दिल्यामुळं आज आम्ही आमच्या मागण्या म्हणजे आंदोलन स्थगित केलेलं आहे.